ऑपरेशन आहे उद्या दर्शूचं. हॉस्पिटलमध्ये आणले दर्शूला ऑपरेशन करायला. दर्शूचं ऑपरेशन आहे उद्या सकाळी, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो. हा दर्शूचा बेड. दर्शूला ॲडमिट केलं आज आम्ही ऑपरेशनला. घाबरायचं नाही बाबू, हं? घाबरायचं नाही. स्ट्रॉंग आहे दर्श, एकदम स्ट्रॉंग. बसला पण त्याला पण टेन्शन आलेलं आहे, दर्शला पण. हा ड्रेस दिला घालायला हॉस्पिटलचा. आता ह्या ड्रेसवरती येईल, हा ड्रेस घालून दर्श.
मामीचा फोन आलता.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे ब्लॉगमध्ये. मी आलेली आहे हॉस्पिटलमध्ये दर्शला घेऊन. दर्शचं ऑपरेशन आहे उद्या. खूप मोठं ऑपरेशन आहे त्याचं उद्या. आणि हा जो ड्रेस आहे तो हॉस्पिटलचा ड्रेस आहे. त्याला हॉस्पिटलचा ड्रेस दिला, कारण ॲडमिट केल्यानंतर त्यांच्याकडचा ड्रेस देतात ना ते. दोन ऑपरेशन आहेत, म्हणजे उद्याचं आहे ते खूप मोठं ऑपरेशन राहील. अगोदर झालेलं आहे त्याचं पुण्यात ऑपरेशन, पण ते ऑपरेशन सक्सेस नाही झाले, ते फेल गेलेलं आहे त्याचं ऑपरेशन. आणि हायपोस्पिडियाचं ऑपरेशन आहे ते. तर त्याच्यामुळं उद्या आहे एक ऑपरेशन आणि परत 6 महिन्यांनी सांगितलं एक ऑपरेशन. तर बघू आता, व्हिडिओ कंटिन्यू बघा, सपोर्ट करा प्लीज. सपोर्टची खूप गरज आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा यूट्यूब चॅनलला. काय रे दर्श, मग? आणि एक सांगू का सगळ्यांना, जर आता त्याचं ऑपरेशन नाही ना केलं तर पुढे त्याचं ऑपरेशन होणारच नाही. म्हणजे आता सध्या तो लहान आहे ना, लहान म्हणजे तरी आता त्याचं थोडंसं वय निघून चाललं आहे. आता 13 वर्षाचा आहे तो. आता सध्या थोडंसं वय निघून चाललं आहे. तर आता जर नाही ना ऑपरेशन केलं तर त्याचं पुढं ऑपरेशन होणं शक्यच नाही. आणि अख्खी जिंदगी त्याची त्या दोन ऑपरेशनवरती आहे. ते दोन ऑपरेशन झाले तरच त्याचं आयुष्य सक्सेस आहे, नाही तर मग म्हणजे काही खरं नाही.
म्हणून आम्ही ना आता सध्या खूप टेन्शनमध्ये आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल ना तर खरंच प्लीज मदत करा. आता सध्या खरंच तुमच्या मदतीची खूप गरज आहे आणि माझ्या मुलाचं ऑपरेशन होण्याची पण खूप गरज आहे. त्याचं आत्ता जर ऑपरेशन नाही केलं तर मग पुढे म्हणजे मी सांगू शकत नाही की काय होऊ शकते. हे बघा, दर्शूला आता लावली, सुई लावली, ब्लड न्यायला काढून ब्लड काढलं, सुई लावली. आता त्याला सलाईन लागणार मग परत उद्याच्या ऑपरेशनसाठी त्यांनी आताच ते हे लावून ठेवलं. त्रास झाला ना दर्श?
हा.
दर्श रडला, थोडासा रडला, पण रडला. हे बघा, दर्शूला जेवण आलं. दर्शू जेवायला बसलाय. जेवणामध्ये बघा काय काय आहे त्याला. सुकी भाजी, वरण, फोडणीचं वरण आणि तिखट वरण, दही, भात, चपाती, सलाड. मग उद्या सकाळी सकाळी ऑपरेशन आहे 6:30 वाजता. आता पोटभर खाऊन घे. टोमॅटो पण होत आहे ना? आता दर्शू जेवण करते, मग नंतर आम्ही जेवण करू.
टोमॅटो, कांदा, काकडी.
हे बघा, दर्शूला सलाईन लावली आता. सलाईन चालू झाली दर्शला. आता उद्या सकाळी.